आपण येवल्याच्या राजकारणातून पाहत आहोत. माजी आमदार मारोतराव पवार यांच्यासह शिवसेनेचे संपर्क प्रमुख संभाजी पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात अखेर प्रवेश केला आहे. या प्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ यांची देखील उपस्थिती होती. मंत्री छगन भुजबळ यांच्या विरोधात दोन वेळा विधानसभेची निवडणूक लढवलेले शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख संभाजी पवार यांनी मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश कार्यालयात पक्षाध्यक्ष अजित पवार व माजी खासदार समीर भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. प्रवेश करण्यापूर्वी पवार काका पुतण्याने मंत्री छगन भुजबळ यांची रुग्णालयात जाऊन भेट देखील घेतली. या प्रवेशाने नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठे खिंडार पडले असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर याचा परिणाम पाहायला मिळणार आहे. दरम्यान येवला तालुक्याच्या विकासासाठी आपण प्रवेश केला असून यापुढेही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व मंत्री छगन भुजबळ यांच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणार असल्याची माहिती संभाजी पवार यांनी दिली आहे.
S four Marathi bureau report, Mumbai.
काम करणारा कार्यकर्ता आहे त्याला एक संधी देण्याची ही निवडणूक असते. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेला अनन्यसाधारण अशा प्रकारचं महत्त्व आहे. मागं नऊ वर्ष जवळपास झाले ह्या निवडणुका झाल्या नाही. तुम्हाला आठवत?